भूषण भानुशाली याच्याबद्दल कोणालाही काहीही माहिती असल्यास तो कुठे आहे सध्या याची माहिती जर मला दिली तर मी त्याला योग्य ते बक्षीस देईन. त्याला पकडण्यासाठी मी स्वतः येईन, पोलीस प्रशासनाला घेऊन येईन. पोलीस प्रशासन काय करते? वीस बावीस दिवस उलटून गेले तरी गुन्हेगार गजाआड होत नाहीयेत. नमस्कार, मी mahesh more. दोन हजार पंचवीस सोळा सात दोन हजार पंचवीस रोजी श्रीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक घटना घडली होती. त्याच्याबद्दल मी मागे एक व्हिडिओ बनवला होता आणि आता ही परत एक बातमी द्यायचं कारण असं आहे की वीस बावीस दिवस उलटून गेले तरी सरा गुन्हेगार गजाआड होत नाहीयेत. त्यांना कोणाचं वरद हस्त आहे याचं याची माहिती आपल्याकडे नाहीये. दुसरं, पोलीस प्रशासन काय करते? तीनशे सात हाफ मर्डरचा आरोपी जो स्वतःजवळ अग्निशस्त्र बाळगतो, त्याचे व्हिडिओ तुम्हाला आता दिसतीलच थोड्या वेळाने, मी टाकतो याच्यावरती, की त्याच्यामध्ये सीसीटीव्हीमध्ये तो अग्निशस्त्र वापरतोय, त्याच्याबरोबर सराईत गुन्हेगार जोडीला आहेत जे पहिले पण त्यांच्यावरती श्रीनगर आणि वागळे अशा एरियामध्ये गुन्हे दाखल आहेत. तीनशे सात गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल आहेत आणि तरी देखील अशा माणसांना घेऊन तो एका प्रता प्रतिष्ठित माणसाच्या ऑफिसमध्ये जाऊन दंगा करून मारहाण करून त्याला इतकं मारलेलं आहे की तो आजच्या तारखेलाही तो माणूस ॲडमिट आहे. आजच्या तारखेलाही तो आयसीयू मध्ये ॲडमिट आहे पेशंट, त्याला मारहाण झाली. आणि कारण काय होतं क्षुल्लक की मुलाला, त्या बिल्डरच्या मुलाला धक्का लागला. या एवढूशा कारणावरनं जर कधी असे बिल्डर लोक गुंडांना बरोबर घेऊन, वीस बावीस गुंडांना बरोबर घेऊन तुम्ही एखाद्याच्या ऑफिसमध्ये प्रवेश करून त्याला मारहाण करता आणि पोलीस अजूनही त्यांना पकडत नाहीयेत, ही किती दुर्दैवाची गोष्ट आहे. असे बरेचसे गुन्हे आहेत, जमील शेख असे बरेचसे. म्हणजे कायदा फक्त गरिबांसाठी आहे का? तिकडचे आरोपी तुम्हाला भेटत नाहीयेत, इकडचे आरोपी तुम्हाला भेटत नाहीयेत, मग पोलीस प्रशासन करतंय काय, कोणासाठी? म्हणजे ते नाव तरी बदला, महाराष्ट्र शासन बिसन बंद करा, महाराष्ट्र पोलीस बंद करा. तुम्ही फक्त वैयक्तिक एका ग्रुपसाठी काम करताय. अरे आरोपी आहे, आरोपीला अटक झाली पाहिजे. तो अँटीसेप्टरीसाठी नुसता कोर्टात धावा मारतोय, त्याला अँटीसेप्टरी भेटू शकतच नाहीये, ही तर गोष्टच वेगळी आहे. कारण जर कधी झालं तर त्या ग्रेडवरती आम्ही बाकीच्या आरोपींना सोडून देऊ. तीनशे सात हाफ मर्डरच्या गुन्ह्यामध्ये जेवढे आरोपी आत आहेत त्या ग्राउंडवरती आम्ही त्यांनाही घेऊन टाकू बाहेर. पण हे असं करू नका, मला प्रशासनाला विनंती आहे. पोलीस खातं जे आहे त्या खात्याशी मी खूप जवळचा जुडलेलो आहे. खात्यामध्ये मोठमोठे अधिकारी असे आहेत जे कोणाला पाहिजे, जसे ठाकरे साहेब झाले, कडलक साहेब झाले, हे लोक कोणाला न ऐकणारे आहेत, बदल्या झाल्या तरी चालतील पण आरोपीला सोडत नाहीत. त्यातले हे अधिकारी आहेत.
आणि असेही आहेत जे आता ऑन ड्युटी आहेत, पण कोणाच्या तरी दबावाखाली, सरकारच्या दबावाखाली ते कामं करत नाही आहेत किंवा कामं त्यांना नका करू असं सांगितलं जातंय. त्यामुळे माझी विनंती आहे सरकारला की असं करू नका आणि त्याला ताबडतोब अटक केली करा आणि त्याला गजाआड टाका. आणि सर्व जनतेला माझी विनंती आहे की भूषण भानुशाली याच्याबद्दल कोणालाही काहीही माहिती असल्यास तो कुठे आहे सध्या याची माहिती जर मला दिली तर मी त्याला योग्य ते बक्षीस देईन. त्याला पकडण्यासाठी मी स्वतः येईन, पोलीस प्रशासनाला घेऊन येईन. तर माझी विनंती आहे की कृपा करून ज्यालाही गो माहीत असेल की तो कुठे आहे तर त्यांनी मला कळवलं तर अतिउत्तम होईल. कारण बाकीच्यांचे हात जर बांधले असतील तर माझे हात बांधलेले नाही आहेत. मी त्याला पोलीस प्रशासनाच्या काही अधिकाऱ्यांना घेऊन मी त्याला अटक करीन. आणि दुसरी विनंती अशी आहे की ज्या ज्या लोकांना त्यांनी आणि त्याच्या मुलांनी त्रास दिलेला आहे ते मला कमेंटमध्ये तुम्ही मागच्या वेळेला टाकलं होतं, तर त्यांनाही विनंती आहे की जर कधी खरोखर कुठे आहे याची माहिती जर तुम्हाला असल्यास, याच्या आधी कुठे होता हे माहिती होतं पण तिकडनं त्याला पळवण्यात आलं, पण.